ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
हे हे का येडं केलं.
नमस्कार, आता आपण आहोत यशनगरच्या शेवटच्या भागामध्ये. मुसळधार पावसामुळे हिप्परगा तलावातून सोडलेलं पाणी हे सात कमान के सहा कमान या ठिकाणी आलेलं आहे.
सहा कमानी.
शेजारील असलेले यशनगरच्या घरांमध्येही पाणी शिरण्याचे चान्सेस आता वाढलेले आहेत. येथील नागरिकांनी काय करावे असा प्रश्न येथील नागरिक विचारत आहेत. बोला
उल्पा सुरवशे, यश नगर भाग दोन, सहा कमानीजवळ आम्ही राहतोय. आता पाण्याचं प्रमाण वाढत चाललंय. लहान मुलं आहे ती, ह्याच्यात सापसुद्धा येऊ शकतेत. घरात पाणी शिरतंय. आम्ही काय करायचं? आता महापालिकेचे लोक येऊन गेले, त्यांनी फक्त विचारपूस केले आणि गेले निघून. आता त्यांनी काय बंदोबस्त करणार आहे? ती महिना झाला ही लाईट आमच्या दरवाजातली बंद आहे. मग तेव्हा आम्ही काय करायचं आता? हा.
बोला.
अ, माझं नाव राहुल मोरे, मी यश नगर भाग दोन येथील रहिवासी आहे. इथं आमच्या इथं सहा कमानी जवळ आहे आणि अ, हिप्परग्याचं पाणी सोडल्यामुळं ना आता आमच्या घराने पाणी जात आहे. आणि मी नगरसेवकाला पण याचा व्हिडिओ पाठवलेला आहे, तरी पण त्यांनी अजून काय याच्यावरती ॲक्शन घेतलेलं नाही आहे. आमदार विजयकुमार देशमुखला पण व्हिडिओ पाठवलेला आहे, तरी पण आत्तापर्यंत ह्याच्यावरती काय ॲक्शन घेतलेलं नाही आहे. आणि हे पूर्व नियोजन करायला पाहिजे होतं याच्या अगोदर. पावसाळा दिवस आहे, तर याच्या अगोदर ह्याच्यावरती उपाययोजना करायला पाहिजे होत्या, तरी पण ह्याच्यावरती कुठल्याही उपाययोजना केले नसल्यामुळं ना आज हे आम्हाला प्रॉब्लेम येत आहेत.
ब्याऐंशी पंच्याहत्तर एकोणनव्वद.
इथं दरवाजापर्यंत पाणी आलंय, कसं करायचं?
पाणी ते पण वाट बघितली.
पहिली पायरी की दुसरी पायरी?
पहिली पायरी त्यांची पहिली पायरी, माझी दुसरी पायरी.
पहिली पायरी ही. अच्छा, मग त्यानंतर आपोआप कमी झालं.
हं, तेवढं पण पाणी. नंतर मग पाणी ओसरलं, कमी झालं.
मग एक दिवस होतो का दोन दिवस?
दोन दिवस होतं पाणी. रात्र रात्रभर तेच की ना, नंतर सकाळी कमी झालं ते पाणी.
हो, इथले.
वर्ष लक्षात आहे ताई?
दहा ते पंधरा मिनिटातच पाणी हे रस्त्यावर येऊन लोकांच्या घरापर्यंत शिरत आहे.
आज आमचा गणेशनगर, मडके वस्ती, वसंत विहार भाग, उमानगरी भाग, आर आनंदी भाग, राधाकृष्ण कॉलनी ह्या सगळ्या भागात जी ही पाण्याची परिस्थिती आलेली आहे ही महापालिका प्रशासना प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे आलेली आहे. कारण आम्ही तीन महिन्याखालीच आम्ही आयुक्तांना पत्र दिलं होतं, निवेदन की मला पावसाळ्यात दरवर्षी इथं परिस्थिती बिकट होते, पाणी येते, तुम्ही याला काय तर उपाययोजना करा. आयुक्तांनी खाली आदेश पण दिले ते आदेश पण दिले की आमच्यासमोर की बाबा इथं काय तर उपाययोजना करा. विभागीय कार्यालयाने काय सुद्धा केलं नाही, एक रुपयाचं काम केलं नाही, काय नाही इथं. आणि आता तुम्हाला सांगतो, आम्ही आठ दिवस झाले पाणी वाहत आहे आम्ही, बरोबर. विभागीय कार्यालय वारंवार आम्ही सारखं त तक्रार करतो, त्यांना इथले फुटेज व्हिडिओ पाठवतो, तरीसुद्धा ते दखल घ्यायला तयार नाही विभागीय कार्यालय. आज विजयकुमार देशमुख मालक आत्ता येऊन गेल्यानंतरही सगळे प्रशासन कामाला लागलेलं आहे.
हे भरलाय यार. बाई, मोबाईल द्या.
ते ऐका, वर वर एक नंबर टावरून गेलतो, पूर्ण चौदा कमानी सात कमानी पाणी आलं, पूर्ण अर्ध कमानी.
हे आले की इथंपर्यंत.
बोला.
माझं नाव विजयकुमार शिरसी, राहणार वसंत विहार, इथला स्थानिक रहिवासी आहे. गेल्या काही दिवसापासून हे जसं माझ्या पाठीमागं जे पाण्याचा जो फोर्स बघत आहेत तो खूप वाढलेला आहे आणि ते स्थानिक रहिवासी आणि सगळे घरां ह्याच्यामध्ये पाणी येत आहे, ड्रेनेजमधून बॅकवॉटर येत आहे. तरी महानगरपालिका प्रशासन ह्याच्यामध्ये जातीने लक्ष घालून ह्याची विल्हेवाट किंवा व्यवस्था करावी.
बोला.
नमस्कार, माझे नाव अश्विनी नितीन भागवत. मग वसंत विहारमध्ये शिक्षक सोसायटीजवळ आम्ही राहतो. आता कसं झालं आहे, आता ह्या पाण्याचा प्रवाह खूप वाढलेला आहे आणि समोर शेतकऱ्यांनी जेव्हा बांध बंद केलेला असते तर बारा महिने हे पाणी इथं साचलेलंच राहतं. पण आता जेव्हा पाऊस जास्त झाला तेव्हा हे पाणी ओव्हरफ्लो होतं. ह्या पाण्यामुळे बाकी आजार तर ते आहेच, पण आम्हाला भीती पण खूप वाटते नागरिकांना. मग त्याच्यामुळे आम्हाला महानगरपालिकेला कळकळून विनंती आहे की तुम्ही आमच्याकडं जातीने लक्ष घाला आणि ह्याचं काहीतरी बंदोबस्त करा म्हणून. बस.
आपण आपण आलेलो आहे आता आदिला नदीमध्ये. ही जुनी आदिला नदी आहे. या ठिकाणीच हे सर्व वस्ती प्लॉटिंग केलेलं आहे. हे पहा, मोठ्या प्रमाणात इथं पाणी आलेलं आहे. आपण सध्या आहोत वसंत विहारमध्ये.
चालत.
जरी आपण वर गेलो असतो ना भाई.
पाणी बघा पूर्ण आलेलं आहे. आता रस्ता क्रॉस रस्त्यावर आलेला आहे. हे बघा, तर घरं आहेत, तर घरापाशी थोडं राहिलं, पण साईडनं जे पाणी पाठीमागच्या घरांना गेलेलं आहे, पाठीमागच्या घरात पाणी शिरलेलं आहे. हे बघा, हे बघा, पाठीमागून हे कमान, हे कमानीच्या आत पण शिरलं आहे आणि इथून पाठीमागे पाणी घरामध्ये शिरलेलं आहे पाठीमागे. हे बघा, त्यामुळं लवकरात लवकर याच्यावरती उपाययोजना काढावे, नाहीतर घरामध्ये पाणी शिरून सामानाचे, वस्तूचे.